नमस्कार मित्रांनो, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे एक पॉवरफुल हिलिंग टेक्निक आणि त्याचं नाव आहे Ho'oponopono. Ho'oponopono ही एक पॉवरफुल हिलिंग टेक्निक आहे जे तुमचं लाईफ पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करते. ही एक एन्शियंट हवाईयन मेथड आहे जे तुमच्या मनातील अँगर, दुःख, guilt हे पूर्णपणे रिलीज करतो, तुमचं सबकॉन्शियस माइंड पूर्णपणे क्लिअर करतो. Ho'oponoponoची चार वाक्य. I am sorry, please forgive me. I am sorry म्हणजे मला माफ करा. Please forgive me म्हणजे कृपया मला क्षमा करा. Thank you म्हणजे धन्यवाद. अँड I love you म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करतो. ही चार वाक्य तुमच्या मनातील guilt, अँगर पूर्णपणे दूर करून तुमचं आयुष्य ट्रान्सफॉर्म करतील, तुम्हाला शांत करतील. हे वाक्य बोलत असताना कधी कधी तुम्हाला रडायला सुद्धा येऊ शकतो, तर हे एक चांगली साईन असेल जे तुमची एनर्जी, तुमचं vibration शिफ्ट करणार असेल. मित्रांनो, तुम्हा तुम्ही जर तुमचं जर कोणासोबत भांडण झालं किंवा मनामध्ये कुठेतरी guilt आहे, राग आहे किंवा स्वतःचा कुठेतरी द्वेष आहे, स्वतःबद्दल तू स्वतःवर तुम्ही प्रेम नाही करत आहे, तर हे वाक्य कंटिन्युअस मनातल्या मनामध्ये कंटिन्युअस ही सात दिवस या वाक्याची प्रॅक्टिस करा. सात दिवस तुम्हाला करायचं आहे. करण्याची प्रोसेस अशी आहे, तुम्हाला एक लांब श्वास घ्यायचा आहे, एक डीप ब्रिदिंग करायचं आहे, त्यानंतर हृदयावर दोन्ही हात ठेवून कंटिन्युअस बोलायचं आहे, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे वाक्य रिपीटेड बोलल्याने तुमच्या मनातील जे काही चुकीच्या घटना, चुकीचे विचार आहेत तुमच्या मनात येत आहे त्या पूर्णपणे रिलीज होणार आहे. सो तुम्ही हे वाक्य दररोज सात दिवस या वाक्याची प्रॅक्टिस करा. जी काही घटना मनामध्ये आहे, जे काही विचार मनामध्ये येत आहे ते विचार करून हे वाक्य म्हणा आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडते आहे. तुम्हाला रिझल्ट या सात दिवसामध्ये दिसायला सुरुवात होणार आहे. सात दिवस कंटिन्युअस दररोज याची प्रॅक्टिस करा आणि कमेंटमध्ये लिहा I love with healing. Universe तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारची पॉवरफुल हिलिंग टेक्निक जशी Ho'oponopono, E F T, gratitude हे हिलिंग टेक्निक माझ्यासोबत जर करायचे असतील तर मी एक powerful free night healing club घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये आपण तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असलेले guilt, पास्ट ट्रॉमाज, दुःख हेल्थ, करिअर, रिलेशनशिप आणि मनीसाठी पूर्णपणे पॉवरफुल हिलिंग करतो रात्री झोपण्याच्या आधी. कारण रात्री झोपण्याच्या आधी तुमचा सबकॉन्शियस माइंड पॉवरफुल असतो. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला रात्री झोपताना तुम्हाला मिळते. सकाळी उठल्यानंतर तुमचं तुम्हाला रिलॅक्स वाटतो, मन पूर्णपणे हलकं होतं. त्यामुळे नाईट क्लबला सर्वांना जोडायचं आहे. मी खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि आमच्या नाईट हिलिंग कम्युनिटीसाठी नक्की जोडा. सोबतच तुम्हाला जर कुठेतरी मनामध्ये जर काही पर्सनल माझ्यासोबत शेअर करायचं असेल, माझ्यासोबत बोलायचं असेल, तर मी तुमच्यासाठी रेडी आहे. मी वन टू वन कन्सल्टेशनसाठी सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही वन टू वन कन्सल्टेशन माझ्यासोबत करू शकता, ते पण फ्रीमध्ये. Thank you, thank you so much.